सर्वप्रथम ह्या उत्तम अशा एका परिषदेसाठी पक्षाकडून मला आमंत्रित केलं त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. मी सगळ्याच या संघटनांसाठी, म्हणजे राजकीय पक्षच नाही तर ज्या कुठल्या संघटना आहेत ज्या LGBTQ+ या कम्युनिटीजसाठी जे कोणी झगडतायत, लढतायत, त्या सगळ्यांसाठी त्यांच्या सगळ्या त्यांना यश मिळावं ह्यासाठी पहिलं तर प्रार्थना करतो, इच्छा व्यक्त करतो, तुमचे सगळ्यांचे आभार देतो, तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. आदरणीय व्यासपीठ, आत्ता सरांनी विचारलं की पक्षाचं, <clears throat> सुदैवाने मी एका अशा पक्षातून येतो की जिथं आमचे पक्षाचे प्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे भेदभाव ह्या ह्याच्यात हा विषय मानत नाहीत. म्हणजे जाती धर्म, तुम्ही म्हणाल की तुम्ही मराठीचा मुद्दा घेतला मग तो भाषेचा नाही का? भाषेचा नाही, तो प्रांताचा होता. मराठी म्हणजे आता सरांनी जसं सांगितलं की मराठी प्रादेशिक भाषा आहे, तशी हिंदी पण एक प्रादेशिक भाषा आहे. तर आम्ही जसं तुम्ही तुमच्या मंडळींसाठी झगडताय तसे आम्ही आमच्या मंडळींसाठी झगडतोय. मग आपण दोघंही कुठेतरी संघर्षाच्याच भूमिकेत आहोत आणि संघर्षातनच कुठं न्याय मिळेल ह्याचा आपण प्रयत्न करत राहतो. त्यामुळे भेदभाव निश्चितच आमच्याकडे नाहीये आणि होणारही नाही, कारण तशी आम्हाला शिकवण पण नाही. पण त्यांच्याबद्दल म्हणजे ह्या कम्युनिटीबद्दल काही विशेष असे उपक्रम किंवा काही पावलं आम्ही उचलली आहेत का? थोडं स्पष्ट म्हणायचं झालं तर वेगळी उचलली नाहीत, कारण सरांनी असंही सांगितलं की Vote बँक, आता Vote बँक कडे जायचं झालं तर सर मला असं वाटत नाही, भारताचा जर का सेन्सस जो 2011ला झालाय त्याच्यातच तुम्ही जो म्हणजे ऑफिशियल सेन्सस, ते आकडे आपण ऑफिशियल धरू, परत आपण जे म्हणतो जे काही क्लोजेटमध्ये लोक जे ओपन मध्ये आलेत असं पकडलं कदाचित आकडा दुप्पटी असेल, पण तरी 140 करोड जनता, त्याच्यामध्ये ही संख्या फार कमी आहे. ती तुम्ही एकत्रित कधी कुठल्या वॉर्डमध्ये किंवा एखाद्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये येणार आणि ती मतावरनं त्याचा काहीतरी एक इलेक्शनच्या निर्णयावरती परिणाम होईल असं कधी होताना मला दिसत नाही, असं कधी होईल असं मला वाटत नाही. पण म्हणून आपण झगडायचं नाही का, आपण संघर्ष करायचा नाही का? निश्चित केला पाहिजे. पण हा संघर्ष करत असताना मला अजून एक थोडंसं असं मी वैयक्तिक मत मांडतो. अनेकदा बघतो की वर्तमानपत्रातनं ज्याला थोडी प्रसिद्धी मिळती, ज्या परेड होतात LGBTQ आणि यांच्या, त्या परेडकडे बघितलं तर असं वाटतं हे नक्की परेड संघर्षाची आहे का ते तेवढ्यापुरती आलेत, काहीतरी एक थोडंसं आपण वेगळं काहीतरी करतोय, फक्त एक वेगळेपणा दाखवतोय. मग असं त्यातनं एक अशी पण भावना निर्माण होती, तुम्ही वेगळेपणा पण दाखवताय आणि म्हणता की आम्हाला वेगळं म्हणू पण नका. कुठंतरी तुम्हाला मेनस्ट्रीम मध्ये आलं पाहिजे.
दुर्दैवाने आपला समाज असा आहे की म्हणजे साध्या साध्या गोष्टींमध्ये पण भेदभाव केला जातो. उजव्या हातांचे लोक, डाव्या हाताचे लोक, म्हणजे साधी गोष्ट आहे. तुम्ही कधी कुठं तुमच्या निदर्शनात आलं असेल, ऑब्झर्वेशन मध्ये आलं असेल की अगदी कपाटाचे दरवाजे असतील, फ्रीजचे दरवाजे असतील, गाडीचे दरवाजे असतील, तर हे उजव्या हाताच्या लोकांना उघडायला सोपे जातील, डाव्या हाताच्या लोकांना अवघड जातील, अशी परिस्थिती आहे. म्हणजे ही इतकी साधी गोष्ट आहे, पण त्यासाठी हा भेदभाव नक्कीच होतो. त्यामुळे भेदभाव हा कुठंतरी अशा पद्धतीने हळूहळू करत तो आपल्या समाजात रुजला गेलाय की तो सगळीकडेच त्याची मुळं पसरलेली आहेत. पण हा याचं उच्चाटन आपल्याला केलं पाहिजे. तर हे उच्चाटन करण्यासाठी एक थोडं अजून एक उदाहरण देतो. म्हणजे पुणे आपलं विद्याचं माहेरघर आहे. पुण्यात अख्ख्या भारतातनं वेगवेगळ्या प्रांतातून नॉर्थ ईस्टचे स्टुडंट बरेचसे पुण्यात असतात, ते येतात आणि त्यांचे ओरिएंटल लुक्सवरनं थोडंसं ऍव्हरेज वरती आपलं माणूस हा ऍव्हरेज वरती चालतो. जे कॉमन आहे ते ऍव्हरेज ते योग्य आहे आणि जे ऍव्हरेजच्या बाहेर आहे ते अयोग्य आहे की त्याला आपण सरासरी अबनॉर्मल असं म्हणून मोकळे करतो. तर भारतात सर्वसाधारण दिसणारे लोक आणि नॉर्थ ईस्ट मधनं दिसणारे लोकांमध्ये थोडा फरक आहे, त्यांच्यात ते ओरिएंटल लुक्स आहेत, पण त्यांना पण काही वेगवेगळ्या नावांनी हिनवलं जायचं, चिडवलं जायचं. पण ह्याच्यावरती बदल कधी झाला? ह्याचं प्रबोधन झालं की असं करू नये. पण हे प्रबोधन करून नुसतं लोक थांबले नाही. जेव्हा कायदा कडक झाला, मी निश्चितच मगाचे सत्र जेव्हा ऐकत होतो आणि आत्ता जेव्हा आढावा घेतला, मी पुढच्या पक्षाच्या बैठकीत, म्हणजे आमची खरं तर उद्याच होणार होती, पण सन्मान्य राजसाहेबांचा दौरा विदर्भाचा ठरल्यामुळे ती एक आठवडा पुढे गेली आमची बैठक. मी हा विषय नक्की मांडणार सर, की ह्या कम्युनिटीसाठी म्हणून आपण एक वेगळा विचार केला पाहिजे, कारण त्यांच्या ज्या अडचणी मगाशी ऐकल्या, म्हणजे मी आधी माझ्या ज्या नोट्स काढल्या होत्या त्या नोट्स बघतो नंतर असं झालं की अरे आपण म्हणजे आपला विचार कुठेतरी बरोबर होता. ज्या अडचणी त्यांनी अगदी मूलभूत सुविधांवरती अडकलेत, ज्या आपण परत मगाशी मी म्हणलो ते ऍव्हरेजचं, की आपण एक सर्वसाधारण कॉमनली त्या इतक्या ग्रांटेड धरतो. म्हणजे आधार कार्ड काढायचंय, राशन कार्ड काढायचंय, तर मला कुठं जाऊन माझं बर्थ सर्टिफिकेट काढायचंय किंवा मला घर घ्यायचंय, बँकमध्ये एक प्रपोजल टाकायचंय, प्रत्येक गोष्टीसाठी इथे कुठेतरी ना आपल्याला मोठी अडचण निर्माण झालेली दिसतीये. केवळ आणि केवळ ही त्यांच्या जेंडरवरून. हे फार चुकतंय, हे समाज म्हणून आपलं चुकतंय. आणि समाज म्हणून असं चुकतंय की आपण आपल्याला म्हणतो की आपण पुरोगामी आहोत, आपण पुढे चाललो आहोत, पण थोडा विचार केला तर आपण थोडं पुराणात गेलो किंवा त्याहून आधी गेलो तर शंकराचं पण आपल्याकडं अर्धनारीश्वराचं रूप आहे.
शिखंडी आणि शिखंडिनीचे आपल्याकडं पितामह भीष्म सारखं अमर असलेल्या वरदान असलेल्या व्यक्ती त्या ह्याच्यात एक इतका मोठा रोल प्ले केलेलं शिखंडी आणि शिखंडिनीचं आपल्याकडं उदाहरण आहे. अर्जुनाचं स्वतःचं उदाहरण आहे. आपण ज्याला क्रॉस ड्रेसिंग म्हणतो, म्हणजे जेव्हा पुराणात एवढ्या त्या काळात पण जर का ह्या गोष्टी एक्सेप्टेड होत्या, त्या आज का नाहीत? मग आपण पुढे गेलो का आपण मागे गेलो ह्याचा विचार केला पाहिजे आपल्याला. आपल्याला कुठंतरी पुढे जाऊन सगळ्यांना सामावून घेऊन, सामावून घेत असताना मी जसं सरांना म्हटलं की मी हा विषय नक्कीच पुढच्या बैठकीत मांडेल आणि ती येत्या 10 दिवसातच आहे, फार लांब नाही. मी हा विषय नक्की मांडेल की आपल्याला काय करता येईल आणि ते करण्यासाठी अगदी मूलभूत सुविधा की सरकारी दस्तावेज, मग तुम्हाला सर्टिफिकेट हवंय, तुम्हाला जेंडर आयडेंटिफिकेशन वरचं सर्टिफिकेट हवंय ज्याच्यावरनं तुम्हाला हार्मोनल थेरपी आहे, सेक्स रिअसाइनमेंट सर्जरी आहे, तुमच्या हार्मोनल थेरपीसाठी लागणारे तुमचे बेसिक जे काय तुम्हाला त्याला औषधं किंवा इंजेक्शन असतील ते मिळत नाहीत. ह्या गोष्टी कशा उपलब्ध केल्या जातील आणि ह्या सगळ्या स्तरांपर्यंत, म्हणजे फक्त मेट्रोपॉलिटन एरियाजमध्येच नाही तर गावोगावी कशा पोहोचवल्या जातील ह्याच्याकडे आम्ही कुठेतरी लक्ष देऊ. ह्या गोष्टींवरती निश्चितच आम्ही, म्हणजे मी हा विषय मी लिहून घेतलेले आहेत मुद्दे, त्यामुळे ते मांडणार. दुसरा विषय होता निवाऱ्याचा. जसं माने सरांनी मगाशी सांगितलं आणि खरंय की MPs, MLAs, MLCs मला वाटत नाही हे कुठले म्हणजे असतील, नाही असं नाही की त्यांची पण आर्थिक परिस्थिती सगळ्यांचीच फार काय उत्तम असते, पण प्रत्येकाचं आपण जर का सॉरी मी अच्छा प्रत्येकाचं जर का आपण हा म्हणजे असेल म्हणजे आपण तपासून पाहूया निश्चितच, पण रिझर्वेशन असेल तर त्याच्यात बदल केला पाहिजे, काढलं पाहिजे. म्हणजे कारण प्रत्येकाचं जर का आपण इलेक्शनचं ॲफिडेव्हिट काढून पाहिलं तर त्याच्यात त्यांची संपत्ती दिसते आणि निश्चितच कोणी त्या EWS मध्ये आणि त्या LIG मध्ये बसत नाही. म्हणजे ते आता काय हे सगळे पब्लिक डॉक्युमेंट आहेत, ते काय लपवण्यासारखा विषय राहिला नाही. त्यामुळे ह्याच्यात बदल करता येऊ शकला तर केलाच पाहिजे. जे कुठले एक सरकारी ह्याच्यात पक्ष म्हणून तुमच्या बरोबर ठामपणे उभं राहायची ग्वाही मी नक्की देतो. तुमच्या संघर्षात आम्ही पण तुमच्या हाताला हात लावून उभे राहू आणि संघर्ष आंदोलन याच्या बाबतीत आमचा हात कोणी पकडू शकत नाही हे मी इथं सांगतो. त्यामुळे तुमच्या हा म्हणजे तुम्ही आम्हाला मग जिथं ते म्हणतात ना लातो के भूत बातो से नहीं मानते, तिथं आम्हाला ते करावं लागतं. आणि हा आम्हीच करतो म्हणून नाही, आम्हाला नागरिकांकडनं आलेला पण प्रतिसाद आहे. बरेच असे झालेल्याच गोष्टी की जिथं नागरिक शेवटी म्हणजे अगदी हतबल होऊन आमच्याकडे येतात की आम्ही खूप प्रयत्न केला, आमच्याकडनं काय होत नाही, तुमच्याच पद्धतीने करा. मग ठीक आहे, जैसे को तैसा, पण त्यातनं मग आम्ही त्यांना निर्णय देतो. त्यामुळे आपण मंडळी पण माझं म्हणणं असं आहे की मेन स्ट्रीम मध्ये आलं पाहिजे.
जेव्हा तुमचा कुठेतरी आवाज एकत्रित होऊन संघटित होऊन दिसायला लागला की त्याच्यावरती नक्कीच सगळे जागरूक होतात आणि बरोबर त्याच्यावरती ऍक्शन होते. म्हणजे राजकारणात काय केलं पाहिजे की कसं इन्व्हॉल्व्ह झालं पाहिजे. मी अगदी अजून एकच मिनिट घेतो आणि थांबतो, कारण मला जाणवत आहे. म्हणजे <clears throat> सुशिक्षित लोकांनी पण येताना 10 वेळा लोक विचार करतात की राजकारणात आम्ही जाऊ का नाही जाऊ. पण मग बाहेर बसून आपण सिस्टम बदलायच्या गोष्टी करू नाही शकत. त्यामुळे तुम्हाला ह्यात उतरावंच लागेल. तुम्हाला पण कुठेतरी ह्यासाठी कायद्यामध्ये बदल करण्यासाठी तुम्हाला मेनस्ट्रीम मध्ये यावं लागेल. तुम्ही उद्या जर का कुठल्या पक्षाकडे गेलात आणि ताकद दाखवली आणि म्हणलात की आम्हाला इथून उमेदवारी हवी आहे, आमचं पण कार्य आहे, आम्ही पण करून दाखवू शकतो, तर निश्चितच मला वाटतं पक्ष विचार नक्की करेल. आणि आज जे काय मुद्दे मगाशी मांडल्या गेलेत, मी नोट डाऊन करून घेतलेले आहेत, पक्षाच्या पुढच्या बैठकीत ते मांडण्याची जबाबदारी माझी आहे. तुमच्यासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याची पण जबाबदारी आमची आहे. मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो आमच्या पक्षाच्या ह्याच्यातून की निश्चितच येणाऱ्या काळात तुमच्यासाठी जितकं जास्त आम्हाला करता येईल आम्ही करू. आणि तुम्हाला कधी कोणाला काही वाटलं तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, आमच्या पक्षाच्या कुठल्याही पदाधिकारी प्रतिनिधीला तुम्ही संपर्क करू शकता. आणि तुम्ही जर का एकत्रित येऊन उद्या म्हणलात की आम्हाला सन्मान्य राजसाहेबांपुढे काही विषय मांडायचे, तरी ती मी भेट घालून द्यायची मी जबाबदारी घेतो. मी एवढंच सांगेन, परत आजच्या परिषदेसाठी मी सगळ्यांचेच धन्यवाद देतो. इलेक्शन कमिशनचे त्यांनी आणि पुणे विद्यापीठाचे, कारण हा मंच मगाशी मी ऐकलं प्रिया मॅडमला की हा मंच उपलब्ध करून देणं ही पण एक खूप मोठी गोष्ट आहे, त्याच्यासाठी पण त्यांना संघर्ष करावा लागत असेल. त्यामुळे सगळ्यांसाठीच मी सगळ्यांचे परत एकदा धन्यवाद देतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्या हिंसक घटनेबद्दल बोललात, मला वैयक्तिक त्याबद्दल माहिती नाही, पण तरी पण तसं घडलं असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण एक मिनिट, मला
नाही नाही.
ऐका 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 आता नाही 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 असेल, तुम्ही निश्चित हाताळली असेल ती केस, पण मागे गणपतीच्या काळात पण एक घटना घडली होती आणि तो पदाधिकारी होता, तो तिथला होता, त्याच्यावरती पक्षाने कारवाई केली. त्यामुळे अशी कुठली घटना घडली आणि ती पक्षाच्या वरिष्ठांकडे आली तर त्याच्यावरती, त्या पदाधिकाऱ्यावरती आम्ही निश्चितच लगेचच कारवाई करतो, पण दोन्ही बाजू समजून घेऊन. आज तिथं काय घडलं मला वैयक्तिक माहित नाही, म्हणून मी म्हणतोय की मी त्यात चूक कोण बरोबर कोण ह्यात मी जाऊ शकत नाही. तो नंतर तो पुढचा लिगल प्रोसिजरल विषय, त्याच्यात पण आपण जायला नको, कारण ते लिगल ह्याच्यात काय होतं तुम्हाला माहिती आहे. पक्षात इन्व्हॉल्व केलं पाहिजे. तुम्ही जे बाकी मी मगाशीच बोललो की मानसिकतेचा प्रश्न आहे. आज ही जी परिषद होतीये, अशा परिषदेला मी माझ्या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून पहिल्यांदा आलोय. किंबहुना मला असं वाटतंय की अशी परिषद जिथं तुम्ही फक्त टीजी कम्युनिटी सोडून त्या पलीकडे पण बाकीच्या लोकांना इन्व्हॉल्व्ह केले, अशा परिषद किती झाल्यात मला वाटत नाही. तुमच्या परिषदा किंवा तुमच्या कॉन्फरन्स किंवा तुमच्या परेड ह्या तुमच्या वैयक्तिक आपापसात होतात आणि त्या तुम्ही तुमचे विषय मांडतात. हे विषय आमच्यापर्यंत आज ज्या पद्धतीने अक्षरशः डोळे उघडलेत, मी ऐकतो मगाशी, डोळे उघडलेत, ह्या पद्धतीने प्रश्न आलेत. आणि जेव्हा ह्या ह्याच्यात सहभागी व्हायचे, जेव्हा आमंत्रण आलं त्याला मी होकार दिला, थोडं त्याच्यावरती मग वाचन जास्त करायला, मग तेव्हा कळालं की बाबा आता 2019ला पण TG person protection act आलाय, ते इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी अशा बऱ्याच प्रलंबित गोष्टी आहेत. म्हणजे मगाशी परत मी मानेंचा रेफरन्स देतो, ज्यांनी म्हाडाचा विषय काढला होता, निवाऱ्याचा प्रश्न होता, फार महत्वाचा विषय. आणि मी मगाशी बोलताना बोललो <clears throat> की तुम्हाला जे गव्हर्नमेंट डॉक्युमेंटेशन आहे, मग तो आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, की इतर तुमचे जे प्रूफ आहेत, आयडेंटिटीचे प्रूफ आहेत, की जे परत ह्यांनी दिलेला सिव्हिल डेथवाला प्रश्न शब्द, म्हणजे तसं नसून हे लोक या समाजाचा एक महत्वपूर्ण घटक आहेत आणि त्यांना त्यांची आयडेंटिटी मिळाली पाहिजे. पण हे विषय आजपर्यंत आमच्यापर्यंत ह्या पद्धतीने कधी आले नाहीत. मी ते नोट डाऊन केलेले आहेत, पुढच्या आमच्या पक्षाच्या बैठकीत ते मांडणार, ही पण जबाबदारी मी घेतली आहे आणि ते नक्की मांडणार. त्यातून काहीतरी पुढे घडलं पाहिजे ह्याचाही फॉलोअप करायची मी जबाबदारी घेतोय, की कुठंतरी पुढचं नुसतंच पक्षाच्या जाहीरनाम्यात, आम्ही त्याला जाहीरनामा म्हणत नाही, आम्ही वचकनामा म्हणतो, पण जाहीरनाम्यात न घेता की आम्ही हे करू ते करू, ते खूप त्याच्यात हे दिले जातात आश्वासनं, होतं काय नाही होतं सगळ्यांना माहिती आहे. पण निश्चित इथनं पुढे ह्याच्यावरती काहीतरी पावलं उचलले जातील, कारण माझी इथं यायची ही पहिली वेळ आहे. मला आज बऱ्याचशा गोष्टी कळाल्या स्वतःहून तुमच्याकडनं, कारण फर्स्ट हँड एक्सपिरियन्स हा तुमचा आहे, तो तुम्ही शेअर केलाय. जे मगाशी काही गोष्टी कळाल्या, जे इथं बसलेले सत्रामध्ये मी ऐकल्या, तर खरंच दुर्दैव की आज पण अशा गोष्टी घडतायत आणि त्याच्यावरती काहीतरी सकारात्मक पाऊल उचलायची जबाबदारी आमची आणि त्यासाठी आम्ही पावलं उचलू, एवढंच मी सांगू शकतो. आज पहिली वेळ मी इथनं लगेच तुम्हाला कुठली कमिटमेंट देऊ नाही शकत, कारण तो अधिकार पक्षाच्या पदाधिकारून माझा तेवढा नाहीये, पण पक्षामध्ये हा विषय मांडण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी नक्की करणार. त्याच्यावरती काहीतरी पॉझिटिव्ह पुढे होईल हे पण मी तुम्हाला एवढं नक्की इथं मी तुम्हाला ग्वाही देतो आणि ते करणार. मगाशी त्यांनी मला वाटतं लक्षणीय विषय मांडला होता की
ट्रान्समेनच्या
ट्रान्समेन नाही, नुसतं ट्रान्समेन नाही की लक्षणीय ना का की
STPचा.
नाही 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 की तुमच्या ह्याच्यात जे स्वीकृत नगरसेवक, नाही सॉरी तुम्ही म्हणला स्वीकृत नगरसेवक किंवा जे बाकी, म्हणजे आता कम्युनिटी म्हणूनच नाही, पण आम्ही हा प्रयोग म्हणा का काय करा, पण अनिल शिदोरे सरांच्या ह्याच्यातनं आम्ही वनिताताई ताटके या कोणी राजकीय कार्यकर्त्या नाहीत का काही नाही, पण एक चांगल्या एज्युकेटेड महिला.
हा तुम्ही
पण आमच्याकडं तेव्हा अशी परिस्थिती होती की राजकीय आपण जे म्हणतो ना ऍडजस्टमेंट करून आम्ही दोन लोक पाठवू शकलो असतो त्या पदावरती तिथे शिक्षण मंडळ, पण आम्ही नाही, आम्ही म्हणलं आम्हाला ह्याच सुशिक्षित एक चांगल्या महिला आणि यांच्यासारखा एक व्यक्ती तिथं पाहिजे, आम्ही त्यांना तिथं संधी दिली. त्यामुळे हा प्रयोग आम्ही केलेला आहे. आम्ही नेहमीच अशा पद्धतीने वेगळी एक थोडे अभिनव प्रयोग करत आलोय आणि ह्या कम्युनिटीसाठी पण नक्कीच करू.